५ जुलै. पण ही केवळ एक वाढदिवस नाही, ही आहे एका संघर्षशील कार्यकर्त्याच्या विचाराची जाणीव. ही आहे अशा नेत्याची आठवण, ज्याने नेहमी शेतकरी, बेरोजगार, दिव्यांग आणि गोरगरिबांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून लढा दिला. होय, मी बोलतोय महाराष्ट्राच्या जनतेच्या आवाजाबद्दल, माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्याबद्दल. त्यांचा वाढदिवस ५ जुलै रोजी असतो, पण दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी एक अभिनव निर्णय घेतला. वाढदिवस साजरा न करता तो सामाजिक कामासाठी समर्पित करायचा. सातबारा कोरा करा या आंदोलनासाठी ते यावर्षी चोलामाळ इथे असलेली शेतकरी, दिव्यांग आणि गरीब बांधवासाठी न्याय मागण्यासाठी. नाही फलक, नाही पोस्टर, नाही जाहिरात, फक्त काम. बच्चूभाऊ हे फक्त एक नेते नाही, ते चळवळीचं नाव आहे. त्यांच्या प्रत्येक कृतीतून दिसते संघर्ष, समर्पण आणि सेवा. या विशेष दिवशी आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया, पण केवळ शब्दात नाही, तर कृतीतून एका समाजासाठी काहीतरी करून कोणाला मदत करूया. हॅपी बर्थडे बच्चूभाऊ कडू. आपल्या संघर्षाची मशाल अशीच पेटत राहू. आम्ही तुमच्यासोबत आहोत.